Audio Jungle. Audio Jungle.
अंबरनाथमध्ये राष्ट्रवादीचा दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. शहर अध्यक्ष सदाशिव पाटील व सचिन पाटील यांनी केले आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट अंबरनाथ शहर व सदामामा पाटील प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही अंबरनाथच्या हुतात्मा चौक येथे दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. अंबरनाथमध्ये हा उत्सव राष्ट्रवादीतर्फे दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या उत्सवाचे आयोजन शहर अध्यक्ष सदाशिव मामा पाटील व माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील यांनी केले होते. राष्ट्रवादीच्या या दहीहंडी उत्सवाला सुमारे 100 पेक्षा जास्त पथकांनी मनोरे लावून सलामी दिली. सलामी देणाऱ्या प्रत्येक पथकाला रोख पारितोषिक व भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. तर अंबरनाथच्या महालक्ष्मीनगर येथील ओम साई गोविंदा पथकाला दहीहंडी फोडण्याचा मान मिळाला. त्यांना शहर अध्यक्ष सदाशिव पाटील व सचिन पाटील यांच्याकडून 51,000 रुपयांचे रोख पारितोषिक व आकर्षक अशी कृष्णाची मूर्ती प्रतिमा भेट देण्यात आल्याचे आयोजक सदाशिव पाटील यांनी सांगितले. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष मनीषा अरविंद वाळेकर, महिला शहर अध्यक्ष पूनम शेलार, समाजसेविका आशा सदाशिव पाटील, अश्विनी सचिन पाटील, प्रिसिला डिसिल्वा, फलक पाटील, गणेश गायकवाड, विनोद शेलार, कृष्णा पाटील, गौतमी सूर्यवंशी, राजेंद्र सोनकांबले, अरबाज कुरेशी, इम्रान खान, मोहम्मद सलीम खान, राजू सूर्यवंशी, व्यंकटेश मुदलियार, सुहास कुलकर्णी, अप्पा पांढरे, जीवन पाटील, बंटी भालेराव, सिद्धोधन कालीबाग, सुनील सूर्यवंशी, चेतन जाधव, पत्रकार सुनील आहिरे, प्रफुल्ल थोरात यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट अंबरनाथ शहर प्रत्येक वर्षी दहीहंडीचा उत्सव याच ठिकाणी मोठ्या आनंदाने जोशामध्ये साजरा आम्ही करत असतो. कारण आमचे कार्यकर्ते जवळपास या दहीहंडीच्या उत्सवासाठी 15 दिवस कामाला लागले असतात ही सगळी मंडळी आमची. आणि विविध कार्यक्रम आजच्या दिवशी आम्ही आयोजन करत असतो. त्याच्यामध्ये ऑर्केस्ट्रा जो होता, चांगली त्यांनी कला आपली सादर केलेली आहे. महाराष्ट्राची शान या नावाचा ऑर्केस्ट्रा या ठिकाणी आम्ही ठेवला होता. महिला भजन मंडळ सुद्धा या ठिकाणी ठेवले होते आणि जवळजवळ मला वाटतं 100च्या पुढं मंडळांनी सलामी दिली या ठिकाणी. आणि आम्ही खरं म्हणजे जे मंडळ येतात त्यांच्याबद्दल आम्हाला एवढी काळजी असतं, तर एखाद्या पथकाला किंवा काय पडल्यानंतर कुठे थोडी जखम वगैरे नको व्हायला म्हणून आम्ही इथं जातीने आमची अँब्युलन्स इथं 12-15 तास उभी करून ठेवतो, कुठली म्हणजे घटना घडू नये म्हणून. आणि चांगल्या प्रकारे लोकांनी साथ दिली, मंडळांनी साथ दिली आणि सालाबाद प्रमाणे याही वर्षी दहीहंडीचा उत्सव राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाच्या वतीनं कार्यकर्त्यांच्या ताकदीवर चांगल्या प्रकारे आम्ही सादर केलेले आहे.
ओम साई पथक, महालक्ष्मी नगर.